दोन दिवसापूर्वी मी ही चॉकलेट फजी आणि ओट्सची ब्राउनी बनवली होती. एवढी मस्त झाली होती. कुठलंही मेजरमेंट न घेता किंवा कुठलीही रेसिपी न पाहता ही ब्राउनी मी ट्राय केली होती, म्हणून मी त्यावेळेस त्याचा काही व्हिडिओ बनवू शकले नाही. पण आज म्हटलं की या ब्राउनीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी आणि तसेच अंदाजपंचे जर मी बनवली ना तर सेम बनते की नाही ते पाहावी. तर मग पहिल्यांदा काय केलं, चॉकलेट घेतली. तर इथं मी चॉकलेट घेतलेली आहे अंदाजाने, तुम्ही जास्त पण घेऊ शकता. तर एक मोठा क्यूब चॉकलेटचा घेतला आहे, त्यात दोन चमचे तूप घातलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, चॉकलेट आहे ना ती पहिल्यांदा आपल्याला मेल्ट करून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये तूप टाकायचं, म्हणजे तूप पण याच्यात मेल्ट होईल. तूप आणि चॉकलेटसोबत मेल्ट करू नका. नंतर मग एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये ओट्स टाकायचे. साधारण मी इथं एक वाटी ओट्स टाकलेले आहेत. त्यानंतर एक वाटी ड्रायफ्रूट्स घेतले, त्याच्यात मी मखाणे घेतलेत, काजू आणि बदाम. असं मेजरमेंटने काही घेतलं नाही, अंदाजपंचे जे ड्रायफ्रूट्स जास्त आवडतात ते घ्यायचे. त्यात मी आठ दहा खजूर घातलेली आहे बिया काढून आणि याला छान असं मिक्सरवरती फिरवून घेतलं. त्याची छान पावडर झाली की मग त्याच्यात दोन चमचे ककाओ पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचे दही. गेल्या वेळेस जेव्हा मी ब्राउनी बनवली होती त्यात मी मोठे दोन चमचे भरून टाकली होती. यावेळेस दह्या दह्याचं प्रमाण कमी घेतलं आहे कारण दही कमी कमी होतं. नंतर मग मी याच्यामध्ये घातलेली आहे डार्क चॉकलेट जी आपण मेल्ट केली होती आणि त्याच वाटीत मी गरम दूध घातलं आहे, कारण जी बाकीची चॉकलेट आहे ती पण मेल्ट होईल आणि चॉकलेट आहे ती वेस्ट होणार नाही. तर अशा प्रकारे हे सगळं मिश्रण आपल्याला याच भांड्यामध्ये एकत्र टाकून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये घालायची आहे बेकिंग पावडर. तर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमच्यापेक्षा अशी कमी बेकिंग सोडा घ्यायचा आहे. त्याच्यात मी व्हॅनिला इसेन्स टाकला आहे कारण फ्लेवर हा छान केकसारखा यावा म्हणून. छान आपल्याला हे मिक्स करायचं थोडंसं आणि नंतर मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. आता मिक्सरवरती फिरवून घेतल्यावर बघा बॅटर कसं मस्त झालं, एकदम थिक. असं जरी खाल्लं ना तरी खूप छान लागतं हे, म्हणजे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा न टाकता तुम्ही हे एकदम हेल्दी मील म्हणून पण खाऊ शकता. पण आता आपल्याला याचा केक किंवा ब्राउनी बनवायची म्हणून मी याला एका ट्रेमध्ये काढून घेते. तर इथं मी ब्राउनीसाठी एक केक टीन घेतला, त्याच्यात छान असा बटर पेपर लावून घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेलाने किंवा तुपाने थोडं ग्रीस करून घ्या कुठलंही भांडं, असं नाही की केक टीनच पाहिजे त्याच्यासाठी. आणि नंतर हे जे ब्राउनीचं मिक्सचर आहे ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं, छान असं सगळीकडं स्प्रेड करायचं. थोडीशी चॉकलेट वरतून छान दिसावी म्हणून मी याच्यात ॲड करणार आहे, ती कंपल्सरी ऑप्शनल आहे, तुम्ही ड्रायफ्रूट्सही वरतून टाकू शकता छान असं दिसण्यासाठी. आणि चॉकलेटने कसं भारी दिसतं पण आणि लागतं पण. मग सगळीकडून म्हणजे जिथं जिथं मला पीसेस करायचे त्या साईडला मी अशी चॉकलेट लावून घेतली, थोडंसं टॅप केलं. आता प्रीहीट अवन किंवा मायक्रोवेव्ह याला आपल्याला ही ब्राउनी बेक करून घ्यायची वीस ते पंचवीस मिनटं. तुम्ही गॅसवरतीही बेक करू शकता, अगोदरच कढई गरम करून मग नंतर ही ब्राउनी आपल्याला छान अशी बेक करून घ्यायची आणि बेक झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर ही ब्राउनी बघा अशा प्रकारे दिसतीये. खूप मस्त टेम्पटिंग आणि गिल्ट फ्री ब्राउनी, म्हणजे कुठलीही साखर नाही किंवा गुळाची पावडर नाही, कंडेन्स मिल्क नाही, कशाचीच गरज नाही याला. आणि एवढी टेस्टी लागते ना मुलांना, तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. आजकाल मुलांना केक्स खूप आवडतात, त्यात सगळ्यात हेल्दीएस्ट केक म्हणू शकतो आपण हा आहे. आणि खूप छान अशी ब्राउनी कट करून झाली की मग गिल्ट फ्री ब्राउनी तुम्ही खाऊ शकता. टेक्स्चर बघा याचं किती मस्त आलेलं आहे. गेल्या वेळेसची जी ब्राउनी होती ना त्याच्यामध्ये मी चॉकलेट फक्त वापरली होती, ककाओ पावडर वापरली नव्हती, म्हणजेच कोको पावडर, तर ती जा वापरलीच नव्हती, यावेळेस वापरली होती. आणि दह्याचं प्रमाण हे तुम्ही दोन चमचे फुल भरून टाका, मग अजून टेक्स्चर एकदम गुई असं म्हणजे छान टेक्स्चर ब्राउनीचं येईल. तर ही हेल्दी ब्राउनीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका. धन्यवाद.